आजचा भारत वेगाने प्रगतीच्या मार्गावर चाललेला आहे. आत्मनिर्भर भारत हा संकल्प आपल्याला केवळ स्वावलंबन शिकवत नाही, तर देशाच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकाची जबाबदारीही अधोरेखित करतो. आत्मनिर्भर होणे म्हणजे परावलंबित्व कमी करून स्वतःच्या कष्टाने, ज्ञानाने आणि साधनसंपत्तीने प्रगती साधणे. या मोहिमेमुळे भारत जगात एक सक्षम, सक्षम आणि सशक्त राष्ट्र म्हणून उदयास येत आहे. आत्मनिर्भर भारताचे पाच आधारस्तंभ आहेत: अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, लोकसंख्या आणि मागणी. या पाच आधारांवर उभा राहणारा भारत अधिक स्थिर व टिकाऊ बनेल. या माध्यमातून मेक इन इंडिया ला चालना मिळाली असून लघु उद्योग, हस्तकला, शेती, शिक्षण आणि स्टार्टअप क्षेत्रामध्ये प्रचंड संधी निर्माण झाल्या आहेत. मी एक विद्यार्थी आणि नागरिक म्हणून आत्मनिर्भर भारतासाठी माझ्या भूमिका व जबाबदाऱ्या स्पष्टपणे ओळखतो. प्रथम, शिक्षणाच्या माध्यमातून मी आत्मनिर्भरतेचा पाया मजबूत करू शकतो. कौशल्याधारित शिक्षण घेऊन मी माझ्या कुटुंबाला आणि समाजाला आर्थिक व सामाजिकदृष्ट्या बळकट करू शकतो. दुसरे म्हणजे, मी स्वदेशी वस्तूंना प्राधान्य देईन. स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देऊन आणि आयात केलेल्या वस्तूंपेक्षा देशी उत्पादनांचा वापर करून मी देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देऊ शकतो. वोकल फॉर लोकल हा विचार माझ्या दैनंदिन जीवनाचा भाग होणे आवश्यक आहे. तिसरे म्हणजे, मी पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारणे ही सुद्धा आत्मनिर्भरतेचीच पायरी आहे. ऊर्जेची बचत, पाण्याचा योग्य वापर, प्लास्टिकचा कमी वापर आणि झाडे लावणे हे मी करणे माझे कर्तव्य आहे.
तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून मी डिजिटल भारताच्या निर्मितीला हातभार लावू शकतो. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल व्यवहार, ई-गव्हर्नन्स यांचा वापर वाढवून आपण देशाला प्रगत बनवू शकतो. याशिवाय समाजसेवा आणि सामूहिक कार्यातून मी इतरांना आत्मनिर्भरतेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रोत्साहित करू शकतो. इतरांना प्रेरणा देणे, त्यांना कौशल्य विकसित करण्यात मदत करणे, तसेच रोजगार निर्मितीसाठी स्वतः पुढाकार घेणे ही सुद्धा माझी भूमिका आहे. शेवटी, आत्मनिर्भर भारत हा केवळ सरकारचा कार्यक्रम नाही, तर प्रत्येक भारतीयाची जीवनशैली बनली पाहिजे. माझ्या शिक्षणातून, प्रयत्नातून आणि जाणीवपूर्वक वागणुकीतून मी भारताला आत्मनिर्भर बनविण्यात नक्कीच योगदान देईन. निष्कर्ष: आत्मनिर्भर भारत ही आजची गरज आहे आणि उद्याचा अभिमान. माझी छोटीशी भूमिका देखील देशाच्या मोठ्या प्रगतीत मोलाची ठरेल. प्रत्येक भारतीयाने हा संकल्प केला तर नक्कीच आपला भारत जगासमोर आत्मनिर्भर राष्ट्र म्हणून उभा राहील.